हां, बरे आहेस ना? आयो 91 इयर्स झाले आमच्या आयोला, पाहू शकता 91 वर्ष आणि पूर्ण व्यवस्थित परफेक्ट. असं काय ना, स्वतःचं काम सर्व स्वतः करते असं. Welcome back to my channel मित्रांनो, आणि Kas Kay Patil चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. आणि आजचा व्हिडिओ असा आहे की आज आपण चाललो आहे डांगी. तुम्हाला मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल भोमोली, आणि भोमोलीचं अप्पर लोकेशन म्हणजे डांगी, आणि ते एक्सप्लोर करायला आपण चाललो आहे. तर चला कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर.
आणि नंतर मग पेट्रोलला टाका गाडी.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आम्ही आता आमच्या स्पॉटवर. डॅम आणि एक हायेस्ट पॉईंट जो आहे तिकडे तिकडे जातात रस्त्यात बघा तुम्ही, ओढ्यावर कपडे वगैरे धुताना महिला दिसतात तुम्हाला आदिवासी. आणि आदिवासी वाडी इकडे जवळच आहे. सर्वात हा डोंगर भाग आलेला आहे. इकडे मच्छी वगैरे पकडताना तुम्हाला दिसतील लोक.
पेट्रोल नंतर टाक.
ए लाव पेट्रोल घे, काय नाही, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, पेट्रोल नंतर घे.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त असा एकदम रस्ता पण असा वन वे आहे.
हॉर्न दे, हॉर्न देत राहा.
आणि आमचा आता ॲडव्हेंचर चालू झालेला आहे.
हे झाला रस्ता चालू हे झाला चाला.
आणि हा नाही नाही, हा सिमेंटचा
नाही नाही रे
आला आला.
रस्ता आला आहे.
बाबा,
आणि पाहू शकता एकदम रात्री तुम्ही इथे येऊ शकत नाही याची नक्कीच, कारण वन्यजीवांच्या इकडे हे जर चालू असते.
गाडी आमच्या बाकी आहे, तो पण नाही.
हे बघा, पाहू शकता
वाघ, हत्ती,
याच्या गोट्या
वाघ, हत्ती वगैरे नाही, पण आमच्याकडे वाघ आणि बिबटे वगैरे भरपूर फिरत असतात असं आहे.
राम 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 राम. घोडे पण येतात आजूबाजूला,
बिबटे, हरण, रान बकरी,
बिबटे हरण वगैरे आहेत,
बेकरी सांग,
तेच रान
भेकर वगैरे असते आमच्याकडे,
सस्ता सांग,
बकर रे, ससा,
ससा असतो,
माकड असतात.
डुक्कर तर भरपूर होते.
डुक्कर तर जबरदस्त असं.
एक नंबर डेंजर.
डुक्कर म्हणजे इकडे आमच्याकडे हेच असते,
आणि चिंबोड्या पण निघतात.
शेतीची वाट लावून
शेतीसाठी एकदम हानिकारक आहे डुक्कर.
शेतीमध्ये एकदम हायजेनिक करून.
आणि रस्ता जबरदस्त असा पाहू शकता, वन वे रस्ता आहे. आणि आम्ही आता फोर व्हीलर घेऊन गेलेलो आहे.
काय रे, रस्ता का बंद केलाय?
आणि कोणता लेफ्ट आहे की राईट आहे? वाय आलाय राईट, सिमेंटचा रस्ता लागलेला आहे.
होय, राईट आहे. हो, हे राईटच ना रे?
हो हो रे.
नाही रे, हा ठीक आहे, चल जाऊ दे, चल. नाही आवाज येईल, जाऊ दे.
आणि आता पाहू शकता
अरे जाम जा.
मित्रांनो, पाहू शकता पुन्हा एकदा ॲडव्हेंचर जबरदस्त असा.
मामा वरती निघ तू.
हे बघा
अ मा वरती निघ.
नको नको, वर नको,
कशाला
गब्बस. त्याच्या अगोदर कपालान गेले.
ये घे काय कुठं आहे बघ, घाटात आलो आपण.
अरे घाटातच आहे रे. हे पकडायलाच लागतं.
काय
आली गाडी, आली गाडी, आली गाडी आली.
जाऊ दे, थांबल तो. आपण बोलू आता.
बस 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 बस.
जायचं काय?
थोडीशी घे. तिकडे फक्त बघ.
कॅमेरा ऑन करा थोडासा.
तू अगोदरच मारायला पाहिजे. बरोबर जाईल ना ते
नाही जरा
काय झालं तिकडे बघ, जागा आहे. तिकडे जागा बघ. हा इकडे जागा आहे समोर समजा. तिकडे तिकडे त्यांच्याकडे.
थांब थांब तुझी बाळा, थांब थांब थांब. हा जाऊ दे, तू लेफ्टला घे बाळा, लेफ्टला घे.
घेऊ लेपला. ते तर तयार.
आणि रस्ता पाहू शकता तुम्ही, वन वे रस्ता आहे आणि एकदम थ्रिलिंग. समोर कोणती गाडी ते आपल्याला समजून पण येत नाही, एवढा रस्ता वन वे आणि एकदम घनदाट रानातून.
माझी नसती चढली. जाऊ जागा आहे.
मित्रांनो पाहू शकता आम्ही डांगी आलेलो आहे आणि आज एवढ्या उंचीवर तुम्हाला आलेलो आहे.
मग काय आहे तिथं तार मारले तिथं. हा डांगी.
डांगीची शाळा आहे, तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी शाळा, रायगड जिल्हा परिषद शाळा.
तिकडे झाडा बिडा खाली.
हा व्ह्यू आहे जबरदस्त असा, तुम्ही पाहू शकता. नेचरला एकदम आपण बोलतो ना, नेचरच्या जवळ हा डांगी आहे आणि डांगीला पण आलेला आहे.
No no like this.
आणि हा एंड पॉईंट आहे डांगीचा, पाहू शकता तुम्ही. हा गाव आहे डांगी. आणि तुम्हाला बोललो तुम्ही डांगीला तुम्ही चाललोय आणि असा स्पॉट आहे एकदम जवळ. मित्र इकडे जे घरं वगैरे पाहा तुम्ही, किती उंचावर पण आलेलो आहे. पूर्वी जवळजवळ एक 4-5 वर्षापूर्वी इकडे रस्ताही नव्हती, बैलगाडीने हे लोक सामान न्यायचे.
विचारा फोन कर, काय बोलतोय. नको त्याच्या इथं नको.
आणि आता तुम्ही बघा जांभा दगड, म्हणजे तुम्ही बघा पाहू शकता तुम्ही की काय क्वालिटी असेल.
बाळा काय करूया माहिती आहे काय?
जांभा दगडाची घरं वगैरे आहेत. आणि इकडे ही विचार करा, एकदम
आणि मचाणमध्ये
म्हणतात ते हे टाकलं.
जबरदस्त असं हे आहे.
काय
ते लोकांसाठी.
आणि हे समोरचा डोंगर बघा, आकाश पूर्ण एकदम असं ठेंगणा झालेला आहे जबरदस्त.
नको इथं बनू, चला पण जंगल में मंगल. हे काय गाव कुठला? तो घे भोमोली.
आणि अशा प्रकारे हे मुंगूस पाहू पाहिलं, समोर मुंगूस गेला. 1.5 किलो चिकन आणि पेठा, कलेजी पेठा घेतला आम्ही. जवळजवळ 2 किलो आमचं झालेलं मटेरियल दोन पाहू शकता.
2 किलो.
आणि आमचा कुक बाळा नेहमीप्रमाणे तो बनवतोय. आणि
तिथे टाका थोडं.
येऊ.
बस. अर्धे तर असेच उडवतस. टाक इकडं इकडे टाक.
आणि मित्रांनो पाहू शकता आपण बटर चिकन बनवणार आहोत. ऑइलचा आपण वापर नाही करणार इथे, फक्त बटर, ओनली बटर. जी टेस्ट असेल ना बटरची अप्रतिम, तो आपला चिकन आज बनणार आहे.
माम्या.
इकडे चिकन आणि समोर तुम्ही पाहू शकता नेचर. आणि तुम्ही अंदाज घेऊ शकता की नेचर आणि चिकन काय कॉम्बिनेशन असेल. आणि मध्ये मध्ये ज्या पावसाच्या सरी येतात तर ते पाहू शकता. आणि समोर तुम्हाला दाखवतो, नेहमी तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये माझ्या पाहिला असेल तुम्ही भोमोली, तो स्पॉट दिसेल तुम्हाला तिकडे घर आता दिसतोय की म्हणजे जरा झूम करून दाखवतो मी.
हा भोमोलीचा लोकेशन आहे आणि जस्ट तो माझ्या घरापासून एक हार्डली एक 2 ते 3 किलोमीटरवर आहे. आणि आज आम्ही तो लोकेशन हे करता आता डायरेक्ट आम्ही डांगी त्याच्यावरचा अपर लोकेशन ज्या स्पॉटला आपण आता आहोत ते तुम्हाला एक्सप्लोर करायला आणलो. आणि पाहिलं तुम्ही आता इकडचं गाव वस्ती
टाक चिकन चल.
बटर चिकन बनवण्याची रेसिपी आपली स्टार्ट झालेली आहे.
घराला काय फडका आणलाय ना?
हां पकड
हा फडका असलाय. तो पण पकड. टाकतो पाणी पण टाकतो. तो धू खालून खालून धू, धुवायला पाणी दे.
चिकन मला आपण चिकन कसं बनवणार? बनणार मसाल्यावर बनणार, हळदीवरती का?
ना हळदी
मसाला पण थोड्या प्रमाणात नाही ना?
मसाला पण ना.
ओके, म्हणजे हा पूर्ण कंप्लीट हळदीवरच आपण चिकन बनवलं आहे.
काळी मिरी आहे त्याच्यात.
लगेच पाहिजे ताट.
काय? हा ताट ठेव, चल वाढव आता गॅस.
आता आपण दादा याच्यावर ठेवणार आपण.
वर पाणी ना.
एवढाच घ्या,
हा एवढा तो पाहिजे आहे वाढत नाही.
नाही, आता वाफेवर शिजवणार आपण आता.
एवढा जास्त नाही.
आणि मित्रांनो तुम्ही पाहिलात आज आमच्या आता ही चिकन रेसिपी डांगी म्हणजे भोमोलीपासून पण टॉपचं हे जो पॉईंट आहे डांगी आणि त्याच्यावर चौरा अशी गावं आहेत, आदिवासी वस्ती आहे. तुम्हाला दाखवली घरं आदिवासी, तुम्ही बोलू शकणार नाही की आदिवासी लोक आहेत तिकडे. त्यांची घरं तुम्ही जांभ्या दगडाची घरं, पण तुम्ही विचार करू शकता काय प्रकारचे त्यांचं इन्कम असतो आणि काय प्रकारची लोकं लाईफस्टाईल आपली जगतात. तर अशा प्रकारे आपण ते तुम्हाला दाखवायला मी इकडे आणलं आहे की डांगी म्हणजे प्रधानमंत्री ग्राम विकास सडक योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत त्यांना ते जी रस्ता बनलेले आहे आणि आज त्यांचे एकदम दिवस हे बोलतो ना सोन्याचे दिवस असे झालेले आहेत. तर ते डांगी आपण एक्सप्लोर करायला आज आलेलो आहोत.
पाणी होत मसाला टाक थोडा पाहिजे.
आणि तुम्ही पाहू शकता आता बॉईल करतो आम्ही, आता पाणी ओतलेलं आहे, पाणी ॲड केलं आहे आणि
होय
हात जर मामा जरा मीठ टाकते ना.
आता शिजवतो आम्ही. आता
आता टाकतोस.
आता सॉल्ट टाकतोय असं.
आताच टाकतोय मग मुरल तरी तो.
आणि हा फक्त हळदीवरचं चिकन बनतोय, पाहू शकता.
हळद कमी पडली रे.
हळद आणि आपण हे बटर यूज केलेलं आहे, ऑइल नाही यूज केलं आहे.
ए आटलो, जास्त नको टाकू.
तर आता सॉल्ट टाकलेलं आहे आणि जबरदस्त असं बनलेलं आहे आपलं चिकन.
मसाला आणलास तू बा?
काय मसाला आणलो काकडीसाठी आणला.
मसाला हो, त्याच्यासाठीच बोलतो.
घे इकडे वर डिश बघ. टाकून
अख्खीच कोंबडी घेतली.
हां, मग ते एकदम बेस्ट.
का मा
आणि मीठ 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 बरोबर आहे ना?
नाही, मीठ बरोबर आहे. फार लागतं.
फार लागतं अजून आटल. सूप ठेव, सूप पाहिजे ना.
बाकी बरोबर आहे? सूप लागते बरोबर?
शिजलाय का बघ, शिजलाय का बघ, त्याला नको हे काय विसर करू तू.
हा, शिजलाय नाही तो.
शिजायला तू बघितलास तरी कुठं काय?
अरे हात लाव
हा त्याला त्याऐवजी बटर टाकलं आपण.
मित्रांनो बटर चिकन पाहू शकता, हळदीवर आम्ही बनवतो हे आणि शिजायला ठेवलं, टेस्टिंगसाठी काढलेलं आहे.
मग हाला.
एक घाण नका इकडं.
पिशवीत भरून घ्या.
लोकांनी टाकला पण.
नको.
मग आपण टाका.
काय टाकलं म्हणून आपण टाकलं.
फायनल मित्रांनो, आपण आता निघालो आहे चौऱ्यावरून. पाहू शकता नेचरचा एक जबरदस्त असा नजारा घेऊन आणि तुम्हाला दाखवलं. सॉरी, चौरा नाही तर डांगी. चौरा त्याच्या पण पलीकडे आहे. आणि हा रस्ता एक वर्षापूर्वी बनलेला आहे. याच्यापूर्वी हा खडतड रस्ता होता आणि हा रस्त्याचे फिनिशिंग पाहून म्हणून आम्ही विचार केला की आपण गाडी घेऊन जाऊया आणि आम्ही निघालो आहे. आणि आमच्या इथं मेंबर्स आता येतात, मग दाखवतो आता. आणि समोरून आमचं डेस्टिनेशन संपल्यानंतर आम्ही निघालो आता आणि समोरून फिरून भाव आले. चला ठिकाणी. आणि पाहू शकता जबरदस्त अशी हे आहे, खाई आहे आणि तिकडे उतरलोय.
आई आहे भाऊ.
हां, हे बघ जबरदस्त अशी पूर्ण काही दिसत नाही, पूर्ण एकदम घनदाट जंगल आहे.
ते काय सनट पडलं अरे हा
हां.
अंगणवाडीचं सनट टाकलं आजच्या शूटिंग मध्ये.
हां, इथे हां शूटिंग आहे. हे जबरदस्त असं हे बघा, पाहू शकता. पाण्याचा तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडला. आणि समोर ही शेती केलेली आहे, म्हणजे बघा शेती पण केलेली आहे.
नाही, इथं नसतं, इथं पाणी पडतं. तो तो पण मस्त होता तो पण.
हां, इथे पाणी कुठे पडतं? हा स्पॉट आहे. हां, इथे जबरदस्त असं छान आहे स्पॉट. इथून पाण्याचा इथे फ्लो तुम्ही पाहू शकता, समोर पाण्याचा फ्लो पण आहे. आणि व्ह्यू एकदम अप्रतिम व्ह्यू आहे, पाहू शकता.
घे घुसव.
अरे काय कमालच झाली.
पाहू शकता मित्रांनो, समोर जो वॉटरफॉल आहे ना, जो कातला, तिकडे आता
ते काय
स्पीकरच घेऊन आला वाटतं.
पब्लिक आहे. हा तुम्हाला दाखवतो आहे, कातल्यावरून आले त्यात.
ए राजू.
राजू ना टपलवीन.
आणि हा कातलाचा स्पॉट ना, त्या बाजूला गाड्यावर हां
राजू नाही काढू डायरेक्ट बिया काजू
हा
तिथे पुढे अजून पुढे आहे.
तिथं.
आणि इथं बाईक सगळं
हे जाऊ.
अरे हा बघितलास काय माम्या?
लावले. कोणतं
डावी साईडला बघित ना, हे बघ बनवलंय बघ घर.
अरे तू तू हा श्रीरामचा
चिरांचा बघितलास काय? तो बघ
या लोकांचं.
फार माऊस आहे भारी दिस नाही आता नाही सर.